हाय, जय मल्हार मित्रांनो. तर चला, आज मी चालले आहे बाळूमामा मंदिर. श्रावण महिन्यातला पहिलाच रविवार आहे, त्यामुळे चालले बाळूमामाला. तर चला, कंटिन्यू करत राहूया. तर आता बघा, मंदिरात आलो आहे आम्ही. तर आज रविवार पहिला श्रावणातला रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तरी पण म्हणलं आलो आहे तर आज आपण दर्शन करूनच जायच. तर बघा, आम्ही दर्शन करत आहे. बघू शकता आज किती गर्दी आहे रविवार आणि श्रावणातला पहिला रविवार म्हणल्यावर तर गर्दी भरपूर. तर हे बघा, तसंच दर्शन केलं आम्ही. खूप छान वाटलं बाळूमामाचं दर्शन करून. तर आता महाप्रसाद आहे म्हणल्यावर म्हणलं नशीबच आपलं, बाळूमामाचा महाप्रसाद भेटला. तर थोडासा महाप्रसाद खाल्ला आणि म्हणलं चला बघूया आता काय काय भेटतं आहे आपल्याला, जरा बघायचं म्हणलं. तर हे बघा, बघत चालू आहे, काय काय आवडलं ते घेतलं. थोडंसं बघितलं सगळीकडं, बघू शकता तुम्ही पण. तर इथं बघा, बाळूमामाचं मूर्त्या, फोटो आणि गाडीमध्ये ते बांधायचं असतं, ते खूप छान छान होतं. मग मी पण घेतलं एक, म्हणलं आपल्या पण गाडीत बांधायचं. तर तिथून पुढं आले तर आणखीन माणसं जेवत होते. तर म्हणलं बघा हो, बघा, महाप्रसाद म्हणजे एक नशीबच असते, किती छान वाटतं. तर इथं बाळूमामाच्या मूर्त्या मस्त मस्त छान मूर्त्या होत्या, बघितल्या मी पण. म्हणलं आहे फोटो आता घरी, तर मूर्ती नको बोलले. तिथून म्हणलं पाऊस लागला पडायला, त्यामुळं काहीच समजेना. तसंच पावसातच व्हिडिओ केला आणि तसंच म्हणलं आता जायचं आपण, खूप पाऊस पडत आहे. मुलग्याला शाळेत सोडायला गेले होते, तसंच गेले ते बाळूमामाला. तर हे बघा, फुलं किती छान आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.